अभिष्टचिंतन, नि.स्वार्थ विकासाभिमुख नेतृत्वाचे धनी माननीय भाईसाहेब अरुणभाई गुजराथी, माजी विधानसभा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, आमच्या नेत्यास व माननीय श्री विठ्ठलदास गुजराथी उर्फ मोठे काका यांना वाढदिवसानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छा. माननीय श्री भाऊसो जीवन भाऊ चौधरी, माजी उपनगराध्यक्ष तथा गटनेते, चोपडा विकास मंच, नगर परिषद चोपडा. माननीय श्री ताईसो मनीषा जीवनभाऊ चौधरी, नगराध्यक्षा, चोपडा नगर परिषद चोपडा, जिल्हा जळगाव. नवजीवन केला एजन्सी चोपडा, नवजीवन कृषी केंद्र चोपडा, नवजीवन सोलार चोपडा, जीवनभाऊ चौधरी मित्रमंडळ चोपडा, चोपडा विकास मंच नगरसेवक चोपडा, समस्त तेली समाज बांधव व पंचमंडळ चोपडा, जिल्हा जळगाव. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.